कोकण पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार निरंजन डावखरे यांच्या प्रचारार्थ badlapur शहरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून कार्यकर्ता आणि मतदार बैठक आयोजित करण्यात आली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या नेतृत्वात ही बैठक पार पडली. बेलवलीतील अनंत भवनमध्ये आयोजित केलेल्या बैठकीला परिसरातील शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर अमित कुमार गोईलकर यांनी केलं, तर सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले आणि महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांनी उपस्थित मतदार आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. तसंच पदवीधर निवडणूक बॅलेट पेपरवर होणार असल्याने मतदान करताना नेमकं कशी काळजी घ्यावी याबाबत सुद्धा माहिती दिली. महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे भरघोस मतांनी निवडून येतील असा विश्वास यावेळी कॅप्टन आशिष दामले यांनी व्यक्त केला.
खरं तर मी अ, माझ्या प भारतीय जनता पार्टी पक्षाचा आणि त्याचबरोबर महायुतीच्या सर्व नेत्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो की मला तिसऱ्यांदा या मतदारसंघामध्ये पुन्हा लढण्याची संधी दिली आणि खरं तर लोकांचा जो विश्वास आहे आणि गेली बारा वर्ष केलेलं काम आहे त्याची खऱ्या अर्थाने ही पोचपावती आहे. या मतदारसंघामध्ये काम करत असताना आपल्याला कल्पना आहे की पाच जिल्ह्यांचा हा मतदारसंघ, प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या डेमोग्राफीमुळे वेगवेगळे प्रश्न हे निश्चितपणे उभे राहत असतात आणि त्यांना सगळ्यांना अ, शासनाच्या माध्यमाने त्याचं सॉल्युशन निघालं पाहिजे याचा एक प्रामाणिक प्रयत्न मी माझ्या माध्यमाने केलेला आहे. आपण जो प्रश्न विचारलात की बेरोजगारीच्या संदर्भातली भूमिका ही शासनाकडे सातत्याने मांडली गेलेली आहे आणि त्याच्यामुळे महारोजगार मेळावा हे शासनाच्या माध्यमाने जे घेतले जातात त्याच्यामधनं बऱ्याचशा मुलांना रोजगार उपलब्ध व्हावा आणि त्याचबरोबर गव्हर्नमेंट डिपार्टमेंटमध्ये जास्तीत जास्त भरती आता शासनाने करावी आणि कॉन्ट्रॅक्च्युअल भरती आता थांबवावी अशीही मागणी मी शासनाकडे करीत आहे.